लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चार फेब्रुवारीच्या भागामध्ये आता पहिल्यांदा अद्वैतला कलाचं आपल्यावरती आणि आपलं कलावरती किती प्रेम आहे याची जाणीव ज्या वेळेला कला अद्वैतला सोडून जाणार आहे किंवा कला अद्वैतसाठी दूर होणार आहे, तिच्या आईच्या घरी आईची काळजी घ्यायला जाणार, त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण खरेशिवाय अजिबात जगू शकत नाही हा आता अद्वैतला विश्वास बसणार आहे. आणि तो कलाला काहीही करून इकडे ये, मला तुझ्याविषयी अजिबात तुझ्या विना करमत नाही असं म्हणत घरी बोलवणार आहे. आणि मालिका एका जबरदस्त वळणावरती कला अद्वैतच्या प्रेमाच्या वळणावरती येणार आहे. चार फेब्रुवारीच्या भागामध्ये ज्या वेळेला कला सकाळी सकाळी उठते, पाहते तर अद्वैत कुठेच नसतो आणि इतका लवकर मी उठले तरी सुद्धा हा इतक्या लवकर कुठे गेलाय म्हणून ती अद्वैतला शोधत घरभर घरभर इकडे तिकडे यायला लागते, पण तिला अद्वैत कुठेच दिसत नाही. मग कला आबांना म्हणते, आबा अहो चांदेकर कुठे दिसत नाहीये, सकाळी सकाळी गेलाय कुठे? आबा म्हणतात नाही ग, मला खरंच काही माहित नाहीये. मग आता ती अंजूला विचारते, अंजू अगं चांदेकरला पाहिलंस का? त्यावर ती अंजू म्हणते नाही, मी उठल्यापासून तरी मला दादा कुठे दिसले नाहीत. तितक्यात अद्वैत येतो. आबा म्हणतात हे काय कला आला बघ अद्वैत असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हटलं, कला म्हणते कुठे गेला होतास तू इतक्या सकाळी सकाळी? कला म्हणतो कलाला अद्वैत म्हणतो सकाळी सकाळी उठल्यावरती माणसं कुठे जातात? जॉगिंगला गेलो होतो मी. मी सकाळी ज्या वेळेला उठलो त्यावेळेला घोरत पडली होतीस आणि आता ते घोरत बघण्यापेक्षा मी गेलो जॉगिंगसाठी, तुला काय? यावरती कला म्हणते काय बोलतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो ते काही सांगू नको, जा माझ्यासाठी कॉफी बनव असं म्हणत अद्वैत आता कलाला कॉफी बनवण्यासाठी सांगतो आणि कला कॉफी बनवण्यासाठी निघून जाते. अद्वैत आपल्या रूममध्ये जातो. कला विचार करते असा काय हा इतक्या लवकर लवकर उठून जायची ह्याला काय गरज होती? कलाला काही कळतच नाहीये. मग कला अंजूकडे येते, अंजू आणि कॉफी बनवायला घेऊया असं म्हणत ती आता कॉफी बनवायला घेते, पण इकडे दूध उतून चाललेलं असतं, तिचं लक्षच नसतं, तिचं लक्ष फक्त अद्वैतमध्ये विचार करण्यामध्ये असतं आणि ती फक्त आणि फक्त अद्वैतचा विचार करत असते. तोपर्यंत तिला अंजू म्हणते ताई अहो सगळं दूध ओतून गेलं. कला म्हणते सॉरी सॉरी. अंजू म्हणते नको मी सगळं साफ करते. मग आता अद्वैतसाठी टोस्ट आता टोस्टरमध्ये ती ठेवते, पण तिचं लक्ष सारखं अद्वैतकडे असतं. का नाही हा अजून आला, का नाही हा बाहेर आला, नक्की काय झालं याचं असं म्हणत आता इकडे कला विचार करायला लागते की नक्कीच हा अजून का नाही खाली आला. कलाला या सगळ्यामध्ये सारखं सारखं वाटत असतं की अद्वैतने खाली यावं, विचारावं की कॉफी झाले का खरे, मला कॉफी दे असं म्हणत आता इकडे तिला सारखी चिंता वाटत असते. पण त्याच वेळेला इकडे आता इकडे नैनाने नोकराणीचा वेश केलेला असतो आणि ती विचार करते काहीही झालं तरी सुद्धा आज नोकराणीचा वेश करूनच मी या सगळ्यामध्ये याचं मन जिंकणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा आजच्या घडीला मला हेच करायला पाहिजे. मग ती साधे कपडे घालून आता समोर येते आणि त्यावेळेला राहुल म्हणतो, एक काम कर, अंजू नाहीये का आज? कोण नवीन आलेस का तू? एक काम कर, मला एक कॉफी आण. त्यावरती तिच्याकडे पाहिल्यावरती मग आता तो म्हणतो, तू तू इथे काय करतेस आणि माझ्या रूममध्ये काय बसलेस? चल इथून आत्ताच्या आत्ता चालती हो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते, हे बघ राहुल, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मला माहिती आहे की तू या सगळ्यामध्ये मला आता बाहेर काढू शकत नाहीस, कारण कारण काहीही झालं ना तरी सुद्धा मी या घरात आता राहणार आहे. त्यामुळे मी तुला एक गोष्ट सांगते, जर तुला वाटत असेल तर मी तुझी नोकराणी बनून सुद्धा राहायला तयार आहे. मी तुझी नोकर बनेन आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तुला जे काही हवंय ते सगळं सगळं मी देईन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो विचार करतो, ठीक आहे, आत्तापर्यंत हिने मला या सगळ्यामध्ये असंही तसंही त्रास तर दिलेलाच आहे, मग जे काही घडतंय त्यामध्ये आता मी या त्रासाचा नक्कीच बदला घेऊ शकतो. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी हिला नोकरासारखंच वागवणार. असं म्हणत तो म्हणतो ठीक आहे. त्यावरती आता इकडे जा, मला कॉफी आण जा, असं म्हणत तो तिला कॉफी आणण्यासाठी पाठवतो. हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे ती आता नोकर बनून राहण्यासाठी तयार. कॉफी आणण्यासाठी नैना ज्या वेळेला खाली येते ती विचार करते, कसं का होईना पण या सगळ्यामध्ये मला त्याने स्वीकार तर केलाय, नोकर म्हणून का होईना, ठीक आहे, नोकर तर नोकर, मी या सगळ्यामध्ये नोकर म्हणून सुद्धा राहण्यासाठी तयार आहे. असं म्हणत आता मात्र नैना खाली जायला निघते. राहुल म्हणतो, काय विचार करतेस, जा कॉफी आणतेस ना माझ्यासाठी. त्यावरती राहुल विचार करतो, चला हिचा बदला घेण्यासाठी हा सुद्धा उपाय एकदम ढासू आहे. हिला या सगळ्यामध्ये नोकर बनवून पायाखाली चिरडूनच ठेवायची आहे, त्याशिवाय हिला अक्कलच येणार नाही. तोपर्यंत अद्वैत आता ऑफिसला जायला निघालेला असतो आणि त्याच्यासाठी कला कॉफी बनवत असते, पण अद्वैत फोनवरती बोलत असतो आणि आता कला इकडे अस्वस्थ असते की कधी चांदेकर येईल, कधी म्हणा म्हणेल खरे कॉफी आहे का. तिला आता अद्वैतचा सहवास, अद्वैतचं प्रेम किंवा अद्वैतच्या सोबत वेळ घालवण्यासाठी हवा असतो आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये आता अस्वस्थ असते. नैना खाली येते आणि ती विचार करते, काय चाललंय, म्हणजे आज दोघं जण वेगवेगळे आहेत, या दोघांचं काही भांडण झालंय का, काहीच कळत नाहीये की नक्की या दोघांच्या मध्ये काय झालंय ते. असं म्हणत नैना विचार करत असते आणि ती किचनमध्ये येते. किचनमध्ये नैना आल्यावरती आता ती लुडबुड करत कॉफी ठेवण्यासाठी येते. त्यावेळेला कला तिला म्हणते, नैनाताई थांब, कारण ना मला चांदेकरला कॉफी द्यायची आहे. यावरती नैना सांगते मला सुद्धा राहुलला कॉफीच द्यायची आहे. मग कला सांगते हे बघ मी चांदेकरसाठी कॉफी केले आणि ती सुद्धा एक्स्ट्रा आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, त्यातलीच कॉफी तू जर का राहुलला नेऊन दिलीस तरी पण चालेल. यावरती नैनाला आयती कॉफी मिळालेली असते. मग काय नैनाला कॉफी मिळाल्यावरती नैना सांगते ठीक आहे मी ही कॉफी नेऊन देते. मग कला आता अद्वैतला कॉफी देण्यासाठी वाट पाहत असते, पण अद्वैतचं लक्षच नसतं. अद्वैत या सगळ्यामध्ये आता कामाविषयी बिझी असतो आणि आता नैना विचार करते नाही नाही या दोघांचं काहीतरी बिनसलेलंच आहे, काय बिनसलं या दोघांचं असं म्हणत आता मात्र ती विचार करत असते. तोपर्यंत कला आता इकडे कॉफी करता करता टोस्ट करायला ठेवलेले असतात, त्याच्याकडे तिचं लक्षच नसतं. मुळातच तिच्या कशाकडेच लक्ष नसतं की नक्की काय चाललंय. आणि आता या सगळ्या प्रसंगामध्ये ती फक्त अद्वैतकडे पाहत असते. अद्वैत किचनमध्ये येतो, त्याला कसला तरी वास येतो. वास आल्यावरती तो आता म्हणायला लागतो काय जळतंय, खरे काय जळतंय असं म्हणत तो आता कलाकडे पाहतो आणि पाहतो तर काय खऱ्या अर्थाने तिथे असलेले टोस्ट जळायला लागलेले असतात. आणि त्यावरती तो म्हणतो हे काय, तुझं लक्ष कुठे आहे? यावरती कला सांगायला लागते लक्ष लक्ष माझं तुझ्याकडे होतं. अद्वैत म्हणतो काय बोलतोयस तू, काहीतरी वेड्यासारखं बडबडू नको असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते हे बघ काहीही नाही बोलत आहे मी, मी योग्य तेच बोलण्याचा प्रयत्न करते आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो हे बघ मला ना ऑमलेट बनवत होतीस ना, कुठे ऑमलेट बनवतेस ना तू असं म्हटल्यावरती कला म्हणते हो. अद्वैत म्हणतो पण आता माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये, तू व्यवस्थित ऑमलेट बनवशील नाही बनवशील हे मला माहित नाहीये, म्हणून मी इथेच उभं राहून तुझ्याकडून ऑमलेट बनवून घेणार. कलाला खरं तर हेच हवं असतं, कलाला अद्वैतचा सहवास हवा असतो आणि तेच नेमकं अद्वैत बरोबर करत असतो. मग आता कला उभी राहते, कला उभी राहते, अद्वैत या सगळ्यामध्ये ऑमलेट बनवत असताना बघत बसतो, हे टाकू नको ते टाकू नको, ते असं कर ते तसं कर. कला थोडीशी भांबावलेली असते आणि भांबावलेली कला या सगळ्यामध्ये थोडीशी गडबडते आणि गडबडल्यावरती ती आता साखरेच्या जागी मीठ टाकायला लागते, मिठाच्या जागी साखर टाकायला लागते. त्यावरती अद्वैत तिकडे येतो आणि एक मिनिट काय चाललंय तुझं, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस असं म्हणत तो आता तिला म्हणतो बघितलंस आत्ता जर का मी इथे उभा राहिलो नसतो तर तू मिठाच्या जागी साखर टाकून ते वाट लावली असती सगळ्याची वाट असं म्हटल्यावरती मग मात्र कला सांगते अरे तू इथे आहेस ना म्हणून वाट लागली असती, तुला कळतच नाहीये. अरे या सगळ्यामध्ये ना मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, माझ्या डोक्यावरती जर कुणी असं बसलं ना तर मला या सगळ्यामध्ये अजिबात हे करता येत नाहीये, त्यामुळे त्यामुळे तू उगाचच या सगळ्यामध्ये माझ्या डोक्यावरती बसू नको असं म्हणत तो आता इकडे कलाला सांगत असताना इकडे तो निघून जातो. तोपर्यंत इकडे सरोज पाहत असते आणि ती विचार करते, काय चाललंय, म्हणजे ही माझ्या मुलाला अजिबात सोडत नाही आणि त्याला सतत मागे पुढे मागे पुढे घुटमळत राहते. काय गरज आहे हिला मागे पुढे घुटमळत राहायची? नाही नाही, या दोघांना मला न वेगळं तर करायलाच पाहिजे असं म्हणत आता तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो आणि आता ती डायनिंग टेबलवरती येऊन बसते. कला आता इशारा करते की तिकडे सरोज मॅडम आलेले आहेत. मग अद्वैत म्हणतो ठीक आहे तू नीट कर मी येतो असं म्हणत अद्वैत सुद्धा डायनिंग टेबलवरती येऊन बसतो. तोपर्यंत कला सांगते तू निघ बरं इथून, नको कटकट करूस. इकडे आता कलाने बनवलेली कॉफी घेऊन नैना आलेली असते राहुलला आणि सोबत आता तिने बिस्किट सुद्धा आणलेले असतात. ज्या वेळेला ती बिस्किट घेऊन सोबत येते त्यावेळेला मग मात्र आता राहुल तिकडे पाहतो आणि राहुल पाहायला लागतो आणि राहुल म्हणायला लागतो हे काय आहे, म्हणजे हे काय आणलंस तू, मला तर काही कळत नाहीये, नोकरांची साधी कामं सुद्धा तुला जमत नाहीयेत, का तुला नोकर म्हणून सुद्धा मी घरामध्ये ठेवू, काही गरज नाहीये तुला नोकर म्हणून ठेवण्याची, चल निघ इथून. यावरती नैना म्हणायला लागते काय झालं. मग आता चिडलेला राहुल सांगायला लागतो तुला अक्कल आहे का, काय केलंयस ते तू, अगं बिस्किट असे आणतात का असं म्हणत तो आता चिडतो आणि अख्खा बिस्किटचा पुडा बघून तो म्हणतो साध्या बेसिक गोष्टी कळत नाहीत, नोकर बनण्यासाठी सुद्धा थोडंफार क्वालिफिकेशन लागतं, काही चार गोष्टी व्यवस्थित सर्व करायच्या माहिती असतात, पण तुला तुला तर या सगळ्यामध्ये काहीही माहिती नाहीये ना, अख्खा बिस्किटचा पुडा घेऊन कोण येतं, काही गरज नाहीये अशा नोकरची मला, चल चालती हो, नोकर म्हणून सुद्धा तुला ठेवायची लायकी नाहीये. यावरती मग आता इकडे माफी मागत सांगायला लागते नैना सॉरी सॉरी असं नाहीये असं म्हणत ती पुडा फोडते, बिस्किट एका प्लेटमध्ये ठेवते आणि हे बघ ठीक आहे आत्ता मी बरोबर पद्धतीने बिस्किट ठेवलेत ना असं म्हटल्यावर ती जो रॅपर असतो तो रॅपर आता राहुल खाली टाकतो आणि म्हणतो तो रॅपर उचल, मला ना घरामध्ये घाण झालेली अजिबात आवडत नाहीये असं म्हणत तो रॅपर आता तिला उचलायला सांगतो. नैनाला आता तो कमीपणा वाटत असला तरी काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता याचा विश्वास जर जिंकायचा असेल तर किमान नोकर बनून राहणं तरी या घरात गरजेचं आहे, नाहीतर या घरातून कायमची जर का हक्कलपट्टी झाली तर मात्र सगळ्याच गोष्टी कठीण होऊन जातील हे तिला माहिती असतं. आणि मग अपमान सहन करत का होईना नैना तो रॅपर उचलते आणि रॅपर उचलल्यावरती मग आता ती तिकडून निघून जाते. राहुलला आता इगो त्याचा एकदम खुश होतो, त्याचा इगो सुखावला जातो आणि आता तो विचार करायला लागतो या नैनाला असंच जोपर्यंत पायांच्या टाचाखाली ठेवत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असा तो विचार करायला लागतो. आणि ह्याच्या पुढे लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी सुद्धा माझ्यासमोर हे असे चाळे करायचे नाहीयेत, तुझा कोणताही प्रकारचा हे मला चालणार नाहीये असं तो म्हणायला लागतो. मग आता इकडे नैना निघून जाते तिची रोजची कामं करण्यासाठी. तोपर्यंत घरामध्ये आता इकडे संगीता मिक्सर लावत असते. मिक्सर लावताना तिच्या डोक्यामध्ये सतत सतत आता जे काही घडलंय त्यामुळे कलाला जो काही त्रास झालेला असतो तो त्रास डोळ्यासमोर येत असतो आणि ती तोच विचार करत असते. कलाने कशा प्रकारे स्वतःला सिद्ध करण्यासाठी जंग जंग पछाडले, कशा प्रकारे स्वतःला ती सिद्ध करण्यासाठी या सगळ्यांच्या ह्याच्यात लढली आणि तिला किती त्रास झाला, हा सगळा विचार आता संगीताच्या मनात येत असतो. आणि संगीता मिक्सर लावता लावता तिथे उभी असते. तोपर्यंत काजल घरात येते. काजल पाणी पित असते, तिचं संगीताकडे लक्ष नसतं. पण त्याच वेळेला संगीताच्या डोक्यामधले विचार तिला काही गप्प बसू देत नसतात. संगीताला हे विचार थैमान घालत डोक्यात असतात आणि ती आता खूपच अस्वस्थ असते आणि अस्वस्थ असल्यामुळे तिचं बीपी लो होतं आणि ती धाडकन खाली कोसळते. ज्या वेळेला संगीता खाली पडते त्यावेळेला काजू हे सगळं पाहते आणि काजू तिला सावरायला येते. आई आई काय झालं असं म्हणत ती आता आईला सावरत असते. पण तोपर्यंत संगीता बेशुद्ध झालेली असते. बेशुद्ध झालेल्या संगीताला सावरण्यासाठी ती आता बाबांना दिनकरला आवाज देते. बाबा बाबा असं म्हणत ती आता आवाज द्यायला लागते. तोपर्यंत दिनकर येतो. दिनकर आल्यावर ती पाहतो तर काय, संगीताची शुद्ध सगळी हरपलेली असते आणि संगीता या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता बेशुद्ध असते. मग तो तिला सांगतो पाणी आण. मग आता इकडे पाणी आणून तिच्या तोंडावरती काजल आता पाणी मारते. ज्या वेळेला तोंडावरती काजल पाणी मारते त्याच वेळेला संगीता शुद्धीवरती येते. दिनकर म्हणतो काय झालं, तुला काही त्रास होतोय का, आपल्याला डॉक्टरांकडे जायला पाहिजे का असं म्हणत दिनकर तिला विचारायला लागतो. पण संगीता सांगते नाही, मला ना मला काही कळतच नाहीये की मला काय होतंय ते. माझ्यामुळे माझ्या कलेवरती जितका अन्याय झालाय ना तो अन्याय मी कधीही भरून काढू शकत नाहीये. या ज्या सगळ्या काही गोष्टी घडल्यात ना त्यामुळे मी स्वतःला खूप दोषी समजते. माझ्या कलेच्या बाबतीत जे काही घडतंय ना ते सगळं मी बघू शकत नाहीये, कारण मी नैनीची साथ दिली. याच्या आधी मी नैनीची साथ दिली आणि त्यामुळे आज हा प्रसंग घडलेला आहे असं म्हटल्यावरती मग मात्र ती रडायला लागते. नैनीने जे काही केलेलं आहे ना त्या गोष्टी खऱ्या अर्थाने आता इतक्या चुकीच्या आहेत ना, पण या नैनीला आणि कलाला आणि काजूला तिघींनाही मी एकच संस्कार दिले ना, मी कुठे चुकले, मी या सगळ्यामध्ये कुठे चुकले मलाच कळत नाहीये. या तिघींना एकच संस्कार दिल्यावरती सुद्धा माझ्या बाबतीत हे असं का घडतंय मला खरंच कळत नाही, मी कुठे चुकले आणि यामुळे माझ्या कलेला जो काही त्रास होतोय ना तो त्रास मी नाही बघू शकत. कलेच्या बाबतीत जे काही चुकीचं घडतंय त्याला मी स्वतःला जबाबदार धरते. यावरती दिनकर म्हणायला लागतो तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, हे सगळं जे काही घडतंय ना ते आपल्या नैनीमुळे. पण नैनीला नैनीला या सगळ्यामध्ये काहीही फरक पडत नाहीये.
ती अजिबात कोणत्याही बाबतीत हे सगळं करत नाहीये विचार की काही झालं तरी आपल्यामुळे या गोष्टी घडल्यात असं म्हणत आता इकडे तो आपल्या नशिबाला दोष देत असतो आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपणच चुकलो, तिला संस्कार देण्यासाठी, तिला वाढवण्यासाठी किंवा तिच्या बाबतीत हे सगळं करण्यासाठी आपणच चुकलेलो आहोत असं आता स्वतःला समजवत असतो. हे सगळं चालू असताना संगीता म्हणते, पण तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी आपण जरी मान्य केल्या ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण कलेला कसा न्याय मिळवून देणार, कलाला कसं आपण हे सगळं करणार? तिच्या बाबतीत पहिल्यापासून चुकीचं येत गेलं. या घराची जबाबदारी घेतली स्वतःवरती, स्वतःचं शिक्षण सोडलं आणि दोन्ही बहिणींना शिकवलं, त्याची जाण नैनीने नाही ठेवली. तिकडे सुद्धा कलाला अडकवण्यासाठी हे सगळं केलं आणि आत्ता सुद्धा त्याच घरात राहून ती कलाला त्रास देत नसेल हे कशावरून? आणि आता या सगळ्यामध्ये ती खूपच हतबल होते आणि आता रडायला लागते. तोपर्यंत दिनकर म्हणतो, हे बघ, ज्याचे भोग आहेत ना ते त्या तो भोगत असतो, तू काळजी करू नकोस, आपल्या कलेचे पण चांगले दिवस येतील आणि आता ती या सगळ्यामध्ये सुखी होईल, तू नको काळजी करू असं म्हणत तो आता देवाकडे माझ्या कलेला सुखी ठेव असं म्हणत असतो. पण मनातून पण त्याला माहिती असतं की आपली कला या सगळ्यामध्ये तिकडे दोषी म्हणजे तिला तिकडे सुखी नाहीये, ती या सगळ्यामध्ये तिकडे सुद्धा आता दुःखच भोगत आहे. पण या दोघांना माहीत नसतं ती गोष्ट ही असते की कला तिकडे जरी दुःखात असली, बाकी कोणी तिला जरी सपोर्ट करत नसला तरी अद्वैत अद्वैत तिच्या बाजूने हल्ली ठाम असतो आणि ती सुद्धा अद्वैतच्या मध्ये आता आपलं प्रेम शोधायला लागलेली असते. आणि काही क्षणातच तिला आता ते म्हणजे अद्वैतला सुद्धा या प्रेमाची जाणीव होणार असते. इकडे आता कला ऑमलेट बनवत असते, पण तेव्हा पण तिचं लक्ष नसल्यामुळे ऑमलेटची काहीतरी वाटच लागलेली असते. मग ती अद्वैतला ब्रेकफास्टसाठी दही पोहे घेऊन येते. त्यावरती आता अद्वैत म्हणतो, काय ग, तू तर म्हटली होतीस की ऑमलेट बनवतेस, मग हे काय मध्येच बनवलंस? यावरती कला म्हणते, अरे दही पोहे बनवले ते तरी खाऊन बघ, आपलं कल्चर आहे हे, आपली परंपरा, ती सुद्धा कधीतरी असे पदार्थ खाऊन आपण जपली पाहिजे ना, दही पोहे छान लागतात, खाऊन बघ. मग अद्वैत कोणतेही आढेवेढे न घेता ते दही पोहे खायला लागतो आणि त्याला खरंच ते दही पोहे आवडतात. कला खूप खुश होते, आवडले ना दही पोहे असं त्याला विचारते. अद्वैत काहीही न बोलता छान आहेत दही पोहे असं म्हणत ते खायला लागतो. तोपर्यंत हे सगळं पाहत असते सरोज आणि सरोज विचार करते, या मुलीने अशी काय जादू केले मला खरंच कळत नाहीये की काही झालं तरी अद्वैत हिची बाजू ऐकत बसतो, ही जे म्हणेल तेच करत बसतो, न आवडणारी गोष्ट सुद्धा तो आता अगदी आवडीने करायला लागतो. खरंच हिने माझ्या मुलावरती काहीतरी भूल केलेली आहे, मला कळतच नाहीये की ही भूल मी काढायची कशी आहे असा ती विचार करत असते. पण तोपर्यंत इकडे आता कला मात्र अद्वैतकडे पाहत असते आणि एकटक अद्वैतकडे पाहत असताना तिला सरोज पाहते आणि ती चिडते, कारण कला तिथेच उभी राहिलेली असते. अद्वैतला ठसका लागतो, त्यावेळेला त्याला पाणी पण टीच देते आणि त्याच्या बाजूला उभी राहून ती विचार करत असते, खरंच म्हणजे चांदेकर इतका मोठा उद्योगपती आहे तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपली मुळं त्याने सोडलेली नाही आहेत. काहीही झालं तरी आपल्या सगळ्या गोष्टी जुन्या या त्याने जपलेल्या आहेत. खरंच आयडियल माणूस असावा तर असा, असं म्हणत ती आता अद्वैतकडे एकटक पाहत असते आणि तिला एकटक पाहताना बघून सरोजला इतका राग येतो की ती चिडून लाल लाल झालेली असते आणि ए मुली, काय काम काय आहे तुझं इथे? मघापासून मी पाहते आहे की इकडे तिकडे रेंगाळत बसलेली आहेस, काय करायचंय तुला अद्वैतच्या पुढे मागे करून? जा तुझं काम कर जा, असं म्हणत ती आता कलाला चांगलाच दम देते. कला या सगळ्यामध्ये तिकडून आता निघून जाते आणि अद्वैतला काही तिच्याविषयी चैन पडत नसते. खरे हे दे, खरे ते दे. मग आता सरोज अजून चिडते, काय चाललंय तुझं? मी आत्ता तिला म्हटलं इथून निघून जा, दोन मिनिटं झाली तर तुला खरे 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 ओरडत बसायला पाहिजे का? असं म्हटल्यावरती आता इकडे तो आपल्या रूममध्ये येतो, पण रूममध्ये आल्यावरती त्याला कला दिसत नाही, कारण कला आपल्या आईची तब्येत बिघडले म्हणून घरी गेलेली असते. मग अद्वैत इकडे तिकडे पाहतो, तिला कॉल करतो आणि विचार करतो घरातल्या घरात कॉल करायला लागतोय, खरे माझी कॉफी कुठे आहे? यावरती कला सांगते तू अंजूकडून कॉफी घे. अद्वैत म्हणतो पण मला तुझ्या हातची, असं म्हणत तो गप्प बसतो. कला म्हणते अरे तुला माझ्या हातची सवय असली तरी सुद्धा तुला अंजूकडून कॉफी घ्यायला लागणार आहे, कारण मी माझ्या आईकडे आलेली आहे, असं म्हणत कलाने खुलासा केल्यावरती आता अद्वैतला कला इकडे नाही आहे हे सहनच होत नाही. तो म्हणतो ते मला काही माहित नाही, तू आत्ताच्या आत्ता इकडे निघून ये. अद्वैतला कलाचा दुरावा सहन होत नसतो आणि हीच असते प्रेमाची साईन, जी कलाला आधी मिळालेली असते अद्वैतला नंतर मिळते. आता मालिकेमध्ये या दोघांचं प्रेम पाहायला खूपच मज्जा येणार आहे.